व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटकीची भाजी बनवणार आहोत. आमच्या घरी मटकीमध्ये बटाटा मिक्स केलेलं सर्वांना खूप आवडतं, त्याच्यामुळं मी मटकीमध्ये बटाटा मिक्स केलेला आहे. आमच्या इथे मटकीमध्ये बटाटा मिक्स केलेला खूप आवडतो. मटकीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, इथे आपण लसूण सोलून घेतलेला आहे आणि त्याला छोटं छोटं कट केलेलं आहे. इथं एक टोमॅटो घेतलेला आहे, इथं एक कांदा घेतलेला आहे. इथे आमच्या घरासमोर एक कढीपत्त्याचं झाड आहे, त्याचे फ्रेश पानं तोडून आणलेले आहेत. इथं कोथिंबीर चिरून घेतलं आहे, एक बटाटा चिरून घेतला आहे आणि मटकी आहे. त्याच्यासाठी लागणारे मसाले, जिरे, मोहरी, मसाला, ही मिरची पावडर आहे, ही धना पावडर आहे, हळद आणि शेंगदाण्याचा कूट. आता आपण मटकीची भाजी तयार करायला सुरू करतोय. सगळ्यात अगोदर त्याच्यामध्ये तेल घाला. आम्ही त्यामध्ये छोट्या ओबळीने दोन ओबळ्या तेल टाकलेलं आहे. तुमच्या मेजरमेंटनुसार दोन चमचे. आमच्या घरात कमी माणसं असल्यामुळे आम्ही चारच माणसांचा मटकीची भाजी करतोय. आता आपण मटकी बनवायला सुरुवात करत आहोत. आपण सगळ्यात अगोदर टाकणार आहोत लसूण. आता हा लसूण चांगला लाल होईस्तोवर परतत राहावा. आता आपण हा गॅस कमी करतोय. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. यानंतर जिरे टाकणार आहोत. तो फोडणीसाठी कढीपत्ता टाकणार आहोत. आता त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आता हा कांदा छानपैकी भाजून घ्यायचा. लाल होऊस तर हा कांदा परतत राहायचा. तुम्ही बघताय हळूहळू आपला कांदा लाल व्हायला लागलेला आहे. तो छानपैकी परतून घेतला ना मग भाजीला चव पण छान येते. आता हा कांदा छानपैकी लाल भाजला गेला आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये हळद मसाले टाकू. चवीनुसार हळद टाका त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये तुमची जेवढी भाजी असेल त्या प्रमाणात मसाले टाका. आमच्या घरात कमी माणसं असल्यामुळे मी दोनच चमचे म हाफ हाफ चमचे मसाला टाकते. आणि ही धनापूड आहे, ही थोडी टाकावी आणि चवीनुसार मीठ. हे छानपैकी परतून घेऊ. आता त्याच्यामध्ये मटकी आणि बटाटे मिक्स केलेलं ते घालायचं आहे. आणि त्यामध्ये मटकी घालतोय बटाटा मिक्स केलेला. ही छानपैकी मटकी आणि बटाटा धुवून घेतलेला आहे.
आता ही टाकलेली मटकी आपण छानपैकी परतूया. आता या मटकीमध्ये आपण टोमॅटो घालणार आहे. हे प्रॉपर आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाच मिनटं झाकण ठेवणार आहे. हे वाफेवर शिजून निघेल. आता पाच मिनटं वाफाळून घेतल्यानंतर आपण हे झाकण काढणार आहोत. आपण बघू शकतो याच्यात छानपैकी वाफा निघत आहेत. अजून एकदा परतून घेणार. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आमच्या घरी जास्तीत जास्त शेंगदाण्याचं कूट आवडतं, त्याच्यामुळं आम्ही शेंगदाण्याचं कूट जास्त टाकतो. आता आपण हे परत मिक्स करून घेणार आहोत. आता शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे याला परत पाच मिनिटं झाकून ठेवावं. आता आपण याला पाच मिनिटं झाकतो. पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण साईडला ठेवणार आहोत. आता आपली भाजी झाली की नाही चेक करण्यासाठी आपण एक बटाटं चमच्याने लावून पाहणार आहोत. ते शिजलेलं असेल तर ते इझिली तुटेल. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, आपला बटाटा पण शिजून निघलेला आहे. किती छानपैकी कलर आलेला आहे आणि भाजी खूप चविष्ट होते. आता त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपण ही छानपैकी कोथिंबीर अशी पांगून टाकणार आहोत. कोथिंबीरीने भाजीला एक वेगळी चव येते. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण गॅस बंद करून झाकण ठेवलं तरी चालते. तर बघू शकता आपली छानपैकी भाजी तयार झालेली आहे. आता हे छानपैकी आमच्या कारभाऱ्यांचं ताट तयार झालेलं आहे.